नमस्कार, indradhanushyaच्या या भागात आपलं हार्दिक स्वागत. आज आपल्या भेटीला महाराष्ट्रातल्या स्वयंसेवी संस्थांमधलं एक अतिशय वेगळं व्यक्तिमत्व येत आहे. गेली 20 वर्ष आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये स्वतःला गाढून घेत MBBS doctor पदवी प्राप्त केल्यानंतर सामाजिक कामात योगदान देणारे भगीरथ ग्राम विकास प्रतिष्ठानचे प्रमुख डॉक्टर प्रसाद देवधर, आपण त्यांच्याशी गप्पा मारून समजून घेणार आहोत. ते थेट आपल्या प्रश्नांची उत्तरं देणार आहेत. देवधरांनी त्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात त्यांनी गेल्या 20 वर्षात अनेक विषयांमध्ये केवळ महाराष्ट्रात नाही तर देशात एक लँडमार्क निर्माण केलाय की ज्या कोकणातल्या जमिनीत फार काही तिथली माणसं अशी आहेत, सगळं नकारात्मक बोललं जात होतं, त्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचा अक्षरशः एका अर्थाने कायापालट करण्यामध्ये डॉक्टर देवधरांचं योगदान आहे. हे नेमकं त्यांनी कसं साध्य केलं, थेट आपण त्यांच्याशी चर्चा करून समजून घेणार आहोत. नमस्कार प्रसादजी.
नमस्कार. नमस्कार प्रदीप.
बघा, तुम्ही आहे ना MBBS ची पदवी घेतल्यानंतर जवळजवळ 20 वर्षापूर्वी तुम्ही तिकडे सिंधुदुर्गमध्ये गेलात आणि या सामाजिक कामामध्ये आपण काहीतरी वेगळं करायचं असं तुम्ही मनाशी खुणगाठ बांधली. आता मागं वळून पाहताना 20 वर्षापूर्वी तो जो निर्णय घेतला, जेव्हा निर्णय घेतला तेव्हा तुमची मनस्थिती काय होती आणि आता 20 वर्षानंतर तुमची काय मनस्थिती आहे?
नाही, एकतर प्रदीप, मी MBBS नाहीये, BAMS आहे, आयुर्वेदिक डॉक्टर आहे.
सॉरी.
त्याच्यामुळे आयुर्वेदिक डॉक्टर असल्यामुळे मला नाडी परीक्षा माहीत होती, पण समाजाची नाडी परीक्षा जेव्हा करायला सुरुवात केली तेव्हा लक्षात आलं की औषध पाणी इंजेक्शन ह्याच्या पलीकडे काही आजार कोकणामध्ये आहेत आणि त्याचं उत्तर शोधण्यासाठी हा 10 बाय 10चा दवाखाना पुरेसा नाही, हे 25 वर्षापूर्वी जेव्हा लक्षात आलं. आणि आणखीन एक नातं असं, मी लातूरला जेव्हा होतो तेव्हा डॉक्टर अशोक कुकडेंसोबत काम केलं होतं. त्याच्या परिवर्तन काय घडू शकतं त्याचा एक अंदाज होता. त्याच्या 20 वर्षापूर्वी ठरवलं होतं की आपण काही ना काहीतरी वेगळं करायचंय. त्याच्या भगीरथची पायवाट जी आहे ती अशी ही वेगळी होती, स्वतः निवडलेली होती, त्याच्यामुळे प्रिसाइसली निवडलेलं होतं, त्याच्यामुळे ऍक्सिडेंटल फाइंडिंग नाहीये. त्याच्यामुळे ती भूमिका आधी होती, तीच आत्ता आहे. प्रदीप, खरं सांगू का, मला असं वाटतंय मी कालच कामाला सुरुवात केली. रोज नित्य नूतन काही ना काहीतरी सामाजिक कामामध्ये घडत असतं. आणि आम्हाला असं वाटतं की जसं आम्ही एखाद्या आजाराचं पॅथोजेनेसिस काढतो, त्याची इटिओलॉजी काढतो, तसं सामाजिक काम हे पण एक शास्त्र आहे. भावनेच्या भानात भरात केलेलं हे काम नाहीये. त्याच्या हे जर शास्त्र असेल तर शास्त्राचे सगळे पॅरामीटर सामाजिक कामाला लागतात.
त्याच्यामुळे आनंद आहे ह्या सगळ्यामध्ये. कधीच असं वाटलं नाही की आपण चुकीच्या रस्त्याने आलो, कारण पूर्वसुरीने घालून दिलेला रस्ता होता, त्याच्या ती पायवाट तशी मळलेली होती. आम्ही फक्त त्याचं रूपांतर हमरस्त्यामध्ये केलं पायवाटेचं.
नाही प्रसादजी, मला सांगा की तुम्ही खास करून तुमची जी स्पेशालिटी आहे बायोगॅस विषयामध्ये, म्हणजे जेव्हा तुम्ही सुरुवात केलं तेव्हा बायोगॅस लोकांना माहिती होतं का? आणि मग लोकांचे यामधले जे गैरसमज तुम्ही कसे दूर केले आणि ही एक मोठी चळवळ तुमच्या जिल्ह्यामध्ये निर्माण झाली आणि आज तुम्ही म्हणजे केवळ म्हणजे महाराष्ट्रापुरतं नाही तर देशभर तुमच्याकडचे मंडळी तिकडे पाठवतात, ट्रेनिंग देतात लोकांना आणि ते काम करतात. जरा विस्तृतपणे आम्हाला ह्या बायोगॅस विषयी सांगा.
प्रदीप, बेसिकली कुठचंही गाव विकासाचं मॉडेल आपण जेव्हा म्हणतो तेव्हा पाणी संवर्धन आणि वृक्ष संवर्धन ह्या दोन गोष्टी आल्या आणि साधारण 33% वनाचं आच्छादित क्षेत्र आहे ते राहिलं पाहिजे. त्याच्या नियमितपणे पाण्याचा विचार जेव्हा आपण करतो तेव्हा माधवराव चितळे असं एकदा गमतीने म्हणाले होते, जलसंवर्धनामध्ये वनसंवर्धन महत्वाचं आहे हे आपण बरेचदा विसरतो. आणि सामान्य माणसाचा वनामधला हस्तक्षेप जो आहे तो दैनंदिन लाकडासाठी जर आम्ही कमी करू शकलो, साधारण एका कुटुंब 5 माणसांचं कुटुंब असेल तर साधारण 10 किलो लाकूड त्याला लागतं. किंवा LPG आपण आणायचा म्हटला तर साधारण 500 ग्रॅम LPG म्हणजे रोज अर्धा किलो LPG लागतो, म्हणजे महिन्याला 15 किलोचा सिलेंडर आम्हाला लागतो. 30 रुपयाचा LPGचा गॅस किंवा 10 रुपये 10 किलो लाकूड हे घेण्यापेक्षा मला जर माझ्याकडे जर गाई गुरं जर आहेत आणि एक गाय जर 400-500 ग्रॅम मिथेन जर तयार करून देत असेल तर तो का करू नये असा विचार साधा सोपा तो विषय होता. मी जगातल्या सगळ्या गोष्टी वाचत होतो, त्याच्यामध्ये एक शब्दप्रयोग नेहमी यायचा, वेहॅब, वॉटर, एनर्जी, ॲग्रिकल्चर, बायोटेक्नॉलॉजी आणि हॅबिटेशन. त्याच्यामध्ये गावाची एनर्जी सिक्युरिटी जी आहे ती बायोगॅसमुळे येऊ शकते. म्हणजे प्रदीप, माझ्या घराकडे फक्त एक गाय एक वासरू आहे, पण आम्हाला 18 महिन्याला एक सिलेंडर लागतो. म्हणजे याचा अर्थ असा, गाईचं मलमूत्र आणि मानवी मलमूत्र जर आम्ही एकत्र जर करू शकलो तर गावातली ऊर्जाची समस्या मिटू शकते. मला 18 महिन्याला एक सिलेंडर लागतोय आणि अशा प्रकारे म्हणता म्हणता आम्ही 10,000 बायोगॅस केले. आज विकसनशील देशातले लोक आमच्याकडे तर येतात, पण विकसित देशातले लोक आमच्या इम्पॅक्ट अनालिसिस स्टडीसाठी येतात. त्याच्यामुळे दारिद्र्य जाणं आणि दारिद्र्य येणं ही जी प्रक्रिया जी आहे ते आमचं पहिल्यापासून मूलभूत सिद्धांत असा होता. युरोपमध्ये जेवण करायचा वेळ आहे 18 मिनिटं. LPG आणि प्रेशर कुकर जर महिलेकडे असेल मुंबईमध्ये तर तिचा जेवण करायचा वेळ आहे 1.5 तास आणि गावामध्ये स्वयंपाक करायचा वेळ आहे 4.5 तास.
बरोबर.
त्याच्यामुळे एकच काम आहे, त्याच्यामध्ये ही जी असमानता जी आहे, आपलं सिद्धांत असा होता, जेवण करण्याच्या वेळेची असमानता हे दारिद्र्याचं कारण आहे. म्हणजे शहरातली महिला पटकन तिचा स्वयंपाक करून मुलाचं गणित भूमिती घेऊ शकते, अभ्यासाची चौकशी करू शकते, पण महिलेचे 4 तास जेव्हा स्वयंपाकघरामध्ये जातील तेव्हा ती आनंददायी नसते.
आणि स्वयंपाकघर जर युद्ध सदृश्य जर असेल तर तो आनंद नसतो. बायोगॅसच्या ज्वाळेमुळे केवळ बायोगॅस पेटत नाही तर तिचं मनही प्रज्वलित होतं आणि त्याच्यापासून तिला असं वाटतं, अरे माझा बायोगॅस आता झालाय, माझा जिल्हा बँकेमध्ये मला कर्ज उपलब्ध आहे, तर मी गाई घेऊ शकते, कोंबडी पालन करू शकते, पिगरी करू शकते, शेळी पालन करू शकते. त्याच्यामुळे बायोगॅस हा आरंभ बिंदू ठरतो अनेक विकास कामाचा. आणि मी मगाशी तुम्हाला म्हटलं की साधारण 9000 गुणिले 1100 गुणिले 12 असं जर केलं तर काही करोडो रुपयाचं नॅशनल इन्कम आम्ही वाचवतो. कारण सगळ्यात शेवटी LPG आपल्याकडे तयार होत नाही, आम्हाला तो मिडल ईस्ट मधनं आयात करावा लागतो 80%. त्याच्या गावं स्वयंपूर्ण होणं हे स्वप्न जरी असलं तरी स्वयंपूर्णता ही विज्ञान आणि तंत्रज्ञानातनं येऊ शकते. भावनिक भाषणं करून ही स्वयंपूर्णता येणार नाही. त्याच्या आम्ही एक एक गाव घेतो, ते गाव स्वयंपूर्ण करायचा प्रयत्न करतो. नाबार्ड आमच्या सोबत आहे, UNDP आपल्या समोर आहे. पैशाच्याच भाषेत बोलायचं झालं तर आतापर्यंत 3-3.5 कोटी रुपये बायोगॅससाठी आतापर्यंत आम्ही शेतकऱ्यांना उभं केलेलं आहे. कोणालाही बायोगॅस बांधायचा असेल त्याने भगीरथला यायचं, त्याने सांगायचं आम्हाला बायोगॅस बांधायचा आहे, त्याचा बायोगॅस बांधून पुरा होतो. जस्ट त्याने फक्त ठरवायची खोटी आहे. आणि असे दरवर्षी आम्ही 400-500 बायोगॅस करतो आणि एक एक गाव आम्ही धूरमुक्त करायला घेतो.
ते तुम्ही आहे ना या सगळ्या ह्याच्यामध्ये प्रेशर कुकर वापरला पाहिजे याची मोहीम चालवली, ते जरा कसं केलंय सांगा बरं.
बेसिकली प्रेशर कुकर हे शहरासाठी कौतुकाची गोष्ट नाही, गावासाठी मात्र कौतुकाची गोष्ट आहे. म्हणजे पुण्या मुंबईत मी जेव्हा प्रेझेंटेशन मध्ये प्रेशर कुकर सांगतो तेव्हा तिथले कॉर्पोरेट मला विचारतात डॉक्टरच्या नवीन ते काय, पण मला असं वाटतं गावामध्ये जर तिच्याकडे जर चूल असेल तर ती प्रेशर कुकर वापरणार कशी? LPG आल्यानंतर ती कुकर वापरते, पण बायोगॅस आणि प्रेशर कुकर ही जर जोड जर आपण देऊ शकलो तर इंधन कार्यक्षमता वाढते. आणि मला असं वाटतं ती कुकरची शिट्टी जी आहे ना ती एका अर्थाने विकास कामाची शिट्टी ठरते. म्हणजे कोकण रेल्वेची जशी शिट्टी ऐकू आल्यानंतर कोकणी माणसाला बरं वाटतं, तशी प्रेशर कुकरची शिट्टी ही तिला एक ना आत्मसन्मान मिळवून देते की अरे मी जे टीव्हीवर बघतोय ना तसं माझं वास्तवामध्ये आयुष्य आहे. आणि प्रदीप, मला नेहमी असं वाटतं आमच्या गावातल्या महिला त्याच्या छोट्याशा टीव्हीवर जे सुख बघतायत, स्वयंपाकघरातलं बघतायत, बाकी समृद्धीचं बघतायत, त्याच्यामध्ये आणि रिॲलिटीमध्ये जर असमानता जर असेल तर मला असं वाटतं डिप्रेशनचं एक कारण ते आहे. मी जी जगते ते मी बघत नाहीये आणि जे मी बघते ते मी जगू शकत नाहीये. मला असं वाटतं की बायोगॅस आणि प्रेशर कुकरमुळे ही असमानता दूर झाली आणि तिला असं वाटायला लागलं अरे मुंबईसारखंच माझं आता आयुष्य आहे. त्याच्यामुळे खोट्या प्रतिष्ठेसाठी मुंबईत जाण्याची प्रक्रिया जी आहे किंवा शहरामध्ये जाण्याची प्रक्रिया जी आहे ती आता थांबली आहे. म्हणजे काही गावात तर प्रदीप आमचे काही कार्यकर्ते असे आहेत, अभय परब आहे, अभय शिरसाट आहे, अनेक कार्यकर्त्यांची मी तुम्हाला नावं सांगू शकतो जे दूध धंद्यातनं महिन्याकाठी 40 ते 50 हजार रुपये कमवत आहेत. म्हणजे एखादा सॉफ्टवेअर इंजिनियरचं पॅकेज किती असतं असून असून आपण जे कौतुकानं सांगतो माझं पॅकेज 5 लाखाचं आहे, 6 लाखाचं आहे, म्हणजे पुण्या मुंबईत जायचं आणि 6 लाखाचं पॅकेज घ्यायचं. त्याच्यापेक्षा गावात जर माझ्या 4 म्हशी जर मला 30-40 हजार रुपये देत असतील तर मला असं वाटतं गड्या आपुला गावं बरा, हे केवळ पिंगेंचं म्हणणं नाहीये, गावातल्या सामान्य माणसाचं ते म्हणणं करू शकलो आणि भगीरथने करून दाखवलं. सगळ्यात शेवटी सामाजिक कामामध्ये करून दाखवणं महत्वाचं.
नाही, आता तुम्ही जे सांगितलं ना, दुधाचं उदाहरण दिलं, तर तुम्ही जेव्हा काम सुरू केलं तेव्हा त्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातलं दूध किती उत्पादित व्हायचं आणि आत्ता त्याचं किती उत्पादन वाढलंय?
आम्ही साधारण 3 वर्षापूर्वी श्वेतसंवाद नावाचा कार्यक्रम सिंधुदुर्ग जिल्हा बँकेमध्ये केला. माझा मित्र मनीष दळवी जिल्हा बँकेचा संचालक चेअरमन झाला होता आणि मी मनीषला म्हटलं, अरे मनीष, आपल्या जिल्ह्यामध्ये रोज 1.5 लाख लिटर दूध बाहेर न येतं आणि 5 लिटर दूध जेव्हा जिल्ह्यातनं बाहेर येतं तेव्हा एका बेरोजगाराचे आम्ही भर घालतो, त्याच्याशी आम्ही का 1 लाख लिटर दूध तयार करूया नको? आणि त्या श्वेतसंवादातनं सुरुवात झाली. आणि प्रदीप, सांगायला अभिमान वाटेल की गेल्या 3 वर्षामध्ये जवळजवळ 15 कोटी रुपयाचे कर्ज आणि 1700 नवीन जनावरं जी हरियाणातनं ह्या सगळ्या प्रक्रियेतनं आली. कारण इकॉनॉमिक व्हायबिलिटी आपण जर बघितली तर इकॉनॉमिक व्हायबिलिटी 8 लिटरला येते आणि आमचं पारंपरिक जनावर आहे ते 5 लिटरच्या वर दूध देत नाही. त्याच्या ह्या ज्या हरियाणावरनं आता आम्ही म्हशी आणलेल्या आहेत त्या 15 लिटर 16 लिटर पर्यंत दूध देत आहेत. आणि आता आमचं संघटित क्षेत्र आणि असंघटित क्षेत्र असं जर आपण दूध संकलन जर आकडा जर जमा केला तर आता आम्ही 50,000 लिटर दुधापर्यंत पोहोचलो. आमचं टार्गेट आहे की रोज 1 लाख लिटर दूध आम्ही तयार करू पुढच्या 5 वर्षामध्ये.
साधारणपणे काय आहे प्रसादजी, हे हरियाणातनं आणणाऱ्या ज्या म्हशी आहेत ना, असं म्हटलं जातं मराठवाड्यात तरी नक्की आहे की या हरियाणातल्या ज्या म्हशी आणल्यानंतर त्यांचं करणं जे आहे ना सगळं आपल्या इथला स्थानिक माणूस करत नाही, त्यामुळे म्हशीवरून तिकडे माणसं पण आणली जातात. कोकणात काय अवस्था आहे? कोकणी माणूस तर आळशी म्हणून त्याला लेबल आहे, तर तिकडे काय आहे?
नाही प्रदीप, आम्ही आळशी होतो. आळशी हा आमचा भूतकाळ आहे. जेव्हा भविष्याचा वेध लागतो ना तेव्हा मनुष्य वर्तमानामध्ये बदलतो. आज गावातले लोक सकाळी 4 वाजल्यापासून कष्ट करतायत, त्याच्यामुळे पैसे जर मिळाले तर त्या कष्टाला किंमत येते. म्हणजे माझ्या जर मोबाईलला रेंजच नसणार आहे तर मी कशाला अँड्रॉइड फोन घेऊ?
वा
म्हणजे माझ्या कष्टाला जर किंमत मिळणार नसेल तर मी कशाला कष्ट करायचे? म्हणून मला असं वाटतं शरद जोशीने जे सांगितलं होतं, आम्हाला कष्टाधारित शेतीपासून ज्ञानाधारित शेतीपर्यंत यायचंय, प्रिसिजन फार्मिंग पर्यंत यायचंय. आणि आज आम्ही प्रिसाइसली प्रिसिजन फार्मिंग पर्यंत आलो. त्याच्यात ते हरियाणाच्या म्हशीला काय खायला दिलं पाहिजे, डिवर्मिंग कधी केलं पाहिजे, मिनरल मिक्सचर किती दिलं पाहिजे, मुक्त गोठा कसा पाहिजे, तिथे फॉगर सिस्टीम कशी पाहिजे. जनावरांच्या गोठ्यामध्ये थर्मामीटर जेव्हा येतो ना तेव्हा परिवर्तनाला सुरुवात होते.
वा
थर्मामीटर हा केवळ डॉक्टरच्या दवाखान्यात नसतो. त्या गाईचं तापमान किती आहे, गोठ्याचं तापमान किती आहे, त्याच्या मी गमतीत असं म्हणतो, शेतकऱ्याच्या डोक्याचा जर ताप कमी झाला पाहिजे तर त्याने थर्मामीटर बघितला पाहिजे. आज शेतकरी हे सगळं करतायत. म्हणजे कृत्रिम गर्भरेतनासारखा अत्यंत क्लिष्ट विषय आम्ही गोपाल नावाच्या सिस्टीम मधनं उभा केला. मी नेहमी डॉमिनोज पिझ्झा डिलिव्हरी सिस्टीम बघायचो, स्विगी बघायचो, झोमॅटो बघायचो. मला हवं ते खायला जर मिळतंय आता एका क्लिकवर, तर माझं जनावर आजारी पडल्यानंतर का डॉक्टर उपलब्ध होत नाही? आमच्या लक्षात आलं गव्हर्नमेंट हे नाही करू शकणार. 108ची सर्व्हिस जशी आहे माणसांसाठी, तशी आज आम्ही इथे एक 108ची सर्व्हिस निर्माण केली आहे. तुम्ही व्हॉट्सअपला, तुम्ही ग्रुपवर जर टाकलं की माझी गाय किंवा म्हैस माझ्यावर आली आहे, ती आजारी आहे, तर तिथला जवळचा गोपाळ जो आहे तो केस जाऊन ती अटेंड करतो. म्हणजे जनावरांमध्ये डिस्टोसिया नावाचा एक आजार असतो. कॅल्शियम जेव्हा कमी असतं तेव्हा गर्भाशयाचा संकोच न झाल्यामुळे गर्भ पटकन बाहेर येऊ शकत नाही. मी आता जिथनं बोलतोय तिथनं शिवापूर नावाचं गाव जवळजवळ 60 किलोमीटर दूर आहे, पण त्या गावात पण जाऊन आमचा अंकुश नावाचा गोपाल जो आहे तो त्या म्हशीची डिलिव्हरी पुरी करतो, कारण अंकुशचं प्रशिक्षण 36 दिवसाचं पुरं झालंय. आणि अंकुश हा शेतकऱ्याचा मुलगा आहे, त्याच्याकडे कृत्रिम गर्भरेतनची सोय आहे, त्याच्याकडे सगळ्या प्रकारची हत्यारं आहेत. अशा प्रकारचा बेअरफूट डॉक्टर आम्ही केल्यामुळे प्लस इन्शुरन्स आहे, प्लस अण्णासाहेब पाटील सारखी योजना आहे, ह्या सगळ्या गोष्टी एकत्र जेव्हा आम्ही करतो तेव्हा मुहरामच राहतो, अडचण काहीच नाही. मला असं वाटतं तीव्र इच्छाशक्ती जर असेल तर हरियाणाचं तापमान आणि कोकणाचं तापमान ह्याच्यामध्ये काही फार फरक आहे अशातला काही भाग नाही. आमच्याकडे आतापर्यंत जेवढी जनावरं आली आहेत ती अत्यंत यशस्वी आहेत. म्हणजे ती जनावरांची पिल्लही आता जिवंत आहेत. म्हणजे मिल्किंग मशीन हा तसं तर कौतुकाचा विषय, म्हणजे खूप लोकांची त्याच्यावर डिबेट आहे की हाताने दूध काढायचं म्हणजे दोहन करायचं की यंत्राने दूध काढायचं. म्हणून मला असं वाटतं सामाजिक कामाकडे आम्ही टिपिकल शास्त्र म्हणून बघतो. आता आम्ही आमच्या एका गोठ्यामध्ये मिल्किंग मशीनची ट्रायल सुरू केली आणि 4-5 दिवसात ती ट्रायल यशस्वी झाली. आज त्या सगळ्या म्हशी आहेत त्या यंत्रावर दूध देतात. म्हणून मला असं वाटतं दारिद्र्य अनुदानातनं जाणार नाही, दारिद्र्य सबसिडीतनं जाणार नाही, दारिद्र्य विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या संवेदनशील वापरातून जाईल. भगीरथचा तो प्रयत्न आहे.
वा, एक आम्हाला प्रसादजी सांगा की तुम्ही तुमच्याकडे ते कोकणात एक अंड्याचं गाव असं मध्ये वाचलं होतं आम्ही, तर ते अंड्याचं गाव ही कल्पना काय आहे, तिची सुरुवात कशी झाली आणि त्याचे रिझल्ट काय?
मी बेसिकली नमक्कलची केस स्टडी वाचत होतो. खाली दक्षिणेकडे एक नमक्कल नावाचं गाव आहे. सगळ्यात जास्त अशोक लेलँडचे ट्रक आणि अंडी तिथे तयार होतात आणि तिथे अंडी तिथे एक्सपोर्टही होतात. आपण जागतिक सरासरी जर बघितली तर 180 अंडी जगातले प्रगतशील देशातले लोक खातात, दरवर्षी दर माणशी खाल्ली जातात. आपल्या देशामध्ये हे प्रमाण 60 आहे. आमच्या लक्षात आलं आमच्या गावामध्ये हे प्रमाण दरवर्षी 20 अंडी खाल्ली जातात. त्याच्यामुळे 180 अंडी कुठे? त्याच्यामुळे प्रोटीन एनर्जी माल न्यूट्रिशन हा कोकणाचा प्रॉब्लेम होता, कारण आम्ही भात उत्पादक असल्यामुळे भात हा खूप खातो. त्याच्यामुळे आम्ही हे अंड्याचं गाव करण्यासाठी प्रयत्न केला सिंधुदुर्ग जिल्हा बँक आणि भगीरथने. आणि आज जवळजवळ आम्ही 6 ते 7 लाख अंडी दर महिन्याला विविध शेतकरी तयार करतायत. आमचीच अंड्याची गरज 20 लाख आहे. हा प्रयोग यशस्वी झाल्यानंतर आम्ही आणखीन एक प्रयोग करायचं ठरवलं की हे कावेरी जातीचं कोंबडं जे आहे, जे सुधारित जातीचं कोंबडं आहे, जे 220 अंडी देतं, शाळेच्या मुलाला आठवड्यातनं 3 अंडी जर आम्ही देऊ शकलो, म्हणजे eggs a day keeps doctor away असं आमचं म्हणणं आहे. युज्युअल मार्केटिंग हे apples a day keeps doctor away, पण मला असं वाटतं ऍपल पेक्षा आम्ही एक का देऊ शकत नाही, त्याच्या eggs a day keeps doctor away असा आम्ही प्रयोग केला. आणि आतापर्यंत आम्ही 40-50 हजार ही कावेरी जातीची कोंबडी जी आहे ती शेतकऱ्याच्या मुलांना आम्ही दिली आहे. ती शेतकरीची मुलं ती अंडी खातात, अंडी उबवतात आणि अंड्याचं त्यांना फिजिओलॉजी माहिती आहे. अंडी उबवणूक केंद्रही छोटी छोटी मुलं तयार करतायत, ते थर्मल सेन्सर आणतात, ह्युमिडिटी किती आहे ते बघतात. त्याच्या मला असं वाटतं कोंबडी हे शेतकऱ्याचं ATM card आहे. म्हणजे शेळी ही मुदतबंद ठेव आहे, कारण ती 2 वर्षात एकदा मला वापरता येणार आहे.
वा
आणि कोंबडं जे आहे ते ATM card आहे, मला लागलं की मी पटकन आणू शकते. आणि प्रदीप, आणखीन मला महत्वाचं वाटतं, गरुड भरारीपेक्षा गावातली ना कोंबड्याची भरारी मला महत्वाची वाटते, कारण गरुड भरारी ही साहित्यामध्ये असते, कोंबड्याची भरारी ना दारिद्र्य घालवते.
वा
आणि जेव्हा आम्ही विकसनशील व्हायचं ठरवलं आणि जंगल सोडून आम्ही जेव्हा नागरिकीकरणाच्या प्रक्रियेमध्ये लागलो, तेव्हा हा एकमेव पक्षी असा आहे जो अंड्यातनं बाहेर आल्यानंतर स्वतःच्या चोचीने खातो. गरुडाला भरवावं लागतं, बुलबुलाला भरवावं लागतं, कोंबडीच्या पिल्लाला भरवावं लागत नाही. त्या चाणाक्ष मनुष्याने वन जेव्हा त्यांनी वनांचं जेव्हा तो निरीक्षण करत होता आदिमानव अवस्थेमध्ये, तेव्हा त्याच्या लक्षात आलं, अरे हा पक्षी माझ्यासाठी खूप सोयीचा आहे. त्याने वनगाय आणली नाही, त्याने गाय आणली, त्याने म्हैस आणली, त्याने कोंबडं आणलं. त्याच्या मला असं वाटतं गाव म्हणजे ह्या सगळ्याची एक इकोसिस्टीम आहे आणि ह्या इकोसिस्टीमचं पुनरुज्जीवन करणं विज्ञान आणि तंत्रज्ञान वापरून हे जर झालं तर माझी खात्री आहे दारिद्र्य जातं. म्हणजे जसं दारिद्र्य येतं तसं दारिद्र्य जातं आणि दारिद्र्याला घालवावं लागतं. दारिद्र्य हे कुत्र्यासारखं असतं, ते तुमचा पाठलाग करत असतं. तुम्ही किती जोरात हाड म्हणता त्याच्यावर अवलंबून आहे दारिद्र्य जाणार की नाही. आणि मला असं वाटतं सबसिडी अनुदानातनं दारिद्र्य जाणार नाही, फुकट देऊन दारिद्र्य जाणार नाही. दारिद्र्य जर घालवायचं जर असेल तर मनगटातली ताकद आपल्याला उभी करावी लागेल. आणि भगीरथचं पहिल्यापासूनचं म्हणणं आहे, मनगटातली ताकद ही अश्रू पुसण्यासाठी नाही, ते अश्रू थांबवण्यासाठी.
वा.
आम्ही मुळूमुळू रडणार नाही, आम्ही परिस्थितीला नाही शरण जाणार, आम्ही ठामपणे भगीरथ म्हणून उभे राहू आणि सांगू it can be get reverted. आणि अगदी मोकळेपणाने सांगू, कोकणाची अर्थव्यवस्था मनी ऑर्डरची होती हे ऐकताना आम्हाला शरम वाटते. आम्हाला असं वाटतं कोकणाची मनी ऑर्डरची अर्थव्यवस्था होती, कोकण बदलतंय, आम्ही आळशी नाही, आम्ही कष्ट करणारे आहोत. आणि रोज दुपार 30-35 मिनिटं झोपलं तर मला असं वाटतं आरोग्यासाठी ते सुखदायक आहे. त्याच्या मराठवाडा विदर्भाने आमच्याकडनं शिकावं, आमच्याला आळशी म्हणण्यापेक्षा ती खरी <laughs> पॉवर स्लीप आहे असं माझं प्रदीप म्हणणं.
<laughs> नाही, आता एक शेवटचा प्रश्न. तुम्ही हे सगळं करत असताना भाताची जात नव्या जाती लोकांना सांगितल्या, मिरची वेगवेगळ्या पद्धतीची लावली पाहिजे, हे सगळं आधुनिक तंत्रज्ञान शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत कसं पोचवलं?
मला प्रामाणिकपणे असं वाटतं, SRI ही भात शेतीची पद्धत जी आहे ती बेसिकली कुठच्या विद्यापीठाने शोधलेली नाहीये. मादागास्करच्या एका ख्रिश्चन पादऱ्याने हे शोधलं आणि त्या ख्रिश्चन पादरीच्या लक्षात असं आलं की भात आपण 21व्या दिवशी ट्रान्सप्लांट करतो, ते जर 11व्या दिवशी आम्ही ट्रान्सप्लांट करू शकलो तर त्याचा रूट झोन चांगला येतो, त्याला फुटवे जास्त येतात, भाताचं बियाणं निम्म लागतं. आणि ही जी SRI पद्धत जी आहे ती आम्ही गावातल्या लोकांना शिकवली, लोकांशी बोललो, त्याच्यातलं स्पेसिंग, त्याच्यातली आंतरमशागत. आम्ही यावर्षी तो बदक पालकांचा प्रयोग करून बघतो. केरळामध्ये जसं भातामध्ये बदक पालन केलं जातं तसाही प्रकारचा प्रयोग आम्ही करून बघतो. आणि आमच्या लक्षात आलं, पारंपरिक भातामध्ये उत्पन्न जे आहे ते गुंठ्याला 40 ते 45 किलो उत्पन्न मिळतं आणि SRI पद्धतीने जर भात शेती केली तर 110 किलो उत्पन्न मिळतं. प्रदीप, आपल्या माहितीसाठी जपानी भात शेती आपण लहानपणापासून ऐकतो. 1970ला जपानची भाताची सरासरी उत्पन्न 110 किलो होतं. म्हणजे गंमत ही आहे, 1970 साली भाताचं उत्पन्न जेवढं जपानचं होतं तेवढं 50-55 वर्षांनंतर आत्ता आपण कुठेतरी पोहोचलो. त्याच्यामुळे आम्ही किती मागे आहोत ह्या सगळ्या स्पर्धेमध्ये. Paddy and poverty goes together हे खरं नाही, हे खोटं आहे. आम्हाला भाताची उत्पादकता वाढवावी लागेल. आम्हाला भात सोडून ऊसाकडे जायचं नाहीये, आम्हाला भात सोडून द्राक्षाकडे जायचं नाहीये. त्याच्या आहे त्याच्यामध्ये अधिक उत्पन्न कसं मिळवता येईल, त्याच्या उत्पादकता आणि उत्पादन क्षमता ह्याच्यातली जी तूट आहे ती विज्ञान आणि तंत्रज्ञान वापरून, SRI सारखं तंत्रज्ञान वापरून दूर करता येते आणि आम्ही ते करून दाखवलं.
प्रसादजी, आपण वेळ दिलात, मनापासून आभार, धन्यवाद. दर्शक हो, आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.